यंदाच्या गणेशोत्सवामध्ये अनेकांनी मागणी केल्याप्रमाणे कुंभारवाड्यामध्ये किंवा अनेक कुंभार समाजातील व्यक्तींनी शाडू मातीच्या गणपतीची निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. ही कलाकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेली आहे. हे शाडू मातीचे गणपती पाण्यामध्ये विसर्जित करणं सोपं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी सर्व लोकांना आम्ही असं आवाहन करतो आहे की त्यांनी शाडू मातीचे गणपती घ्यावेत. धन्यवाद. विविध आकाराच्या, विविध उंचीच्या गणेश मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळतात. लाल माती असू दे किंवा शाडू माती असू दे, विविध प्रकारची कलाकारी आपल्याला इथे दिसते. या मूर्त्यांची उंची आणि आकार, त्याचबरोबर त्याची रचना, त्याची ठेवण, रंग दिल्यानंतर आणखी खुलून दिसणार आहे. नाव सांगा तुमचं नाव.
माझं नाव संदीप आनंदा कुंभार.
शाडू मातीच्या जे गणपती आपण करताय, किती वर्षापासून करताय?
ही जवळजवळ मला एक 7-8 वर्ष झाले ह्या क्षेत्रात आहे मी आणि ह्या मूर्तींना आता मागणी भरपूर आहे, कारण मूर्तीचं विसर्जन पण पटकन होते. साधारण एक अर्ध्या तासात मूर्तीचं विसर्जन होते. काही जण मूर्ती घरी विसर्जन करते. घरी विसर्जन केले त्यामध्ये ही माती विसर्जन झालेली आणि नदीची माती, गाळ असं मिक्स करून त्यात झाड कुंड्या आणून झाड वगैरे लावतात. त्यामुळे पर्यावरणाचं पण रक्षण होतं आहे.
याचं जे आपण कारागिरी करता त्याला किती वेळ लागतो? समजा एखादा गणपती करायचा असेल तर?
आता साधारण 1.5 फुटाची मूर्ती साधारण एक 2 दिवसात होती. 1.5 ते 2 दिवसात मूर्ती होती.
रंगवायचं काम जे करता आपण, रंग जे वापरता ते रंग कोणत्या ह्याचे असतात? म्हणजे नैसर्गिक रंग किंवा इतर कोणते रंग?
हां, नैसर्गिकच रंग वापरतो आपण. नैसर्गिक ते पाण्यात वॉटर कलर असतात, ते पाण्यात विरघळून जातात.
नागरिकांनी आता पूर्वी प्लॅस्टर ऑफ पॅरिस वापरतात, त्याच्याऐवजी ह्या का वापरावेत?
कारण कसं आहे माहिती आहे का, प्लॅस्टरचं विसर्जन होत नाही. एक साधारण 1-2 महिने ते मूर्ती तशाच राहतात आणि ही मूर्ती एक अर्धा तासात विसर्जन होते.
आता ह्या मूर्ती आहेत त्या शाडू मातीच्या आहेत या मूर्त्या. आणि ह्या जे लाल आहेत नाही, ह्या लाल मातीच्या आहेत. या मूर्तींना कलर नाही, फक्त डोळे, नख, नाम, दात एवढ्याच मूर्ती आहेत. आणि बाकीच्या आहेत ते शाडू मातीच्या मूर्ती.
ते छोटे गणोबा केलेले आहेत ते?
ते मानाचा गणोबा असतोय. गणपतीबरोबर मानाचा गणोबा आपण देतो, त्याच्याबरोबर उंदीर पण आपण देतो.
एक मूर्ती बनवायला एक 2 ते 3 तास लागतात. मोठी असली की मग त्याला एक दिवस जातोय. हाताने बनवायची म्हणली तर त्याला 2 दिवस लागतात. शाडू माती पाण्यात विरघळते.
काय काय घेऊ? द्राक्ष घेऊ, काय घेऊ, सफरचंद घेऊ, काय घेऊ नक्की?
शाडू मातीचं गणपती करणे आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसचं करणं फरक काय आहे सांगा जरा.
शाडू मातीचं काय मोल्ड असतात, त्याच्यावरती ओतलं की झालं.
हां, 2 मिनिटात काम.
2 मिनिटात काम होतं. पण तसं ह्याचं नाही, ह्याला 2 दिवस लागतात. शाडू मळा, ही करा आणि मग तयार होतंय.
कष्ट आणि कारागिरी आहे जास्त आहे.
कष्टाची कारागिरी ह्यात आहे खरी.
जरा मला शाडू मातीचं जे करताय काम त्याच्या संदर्भातलं जरा माहिती सांगा. हे करायला किती वेळ लागतोय?
तर हे हाताने म्हटलं का नाही, आता हे काल आपलं 2 दिवस, 2-2.5 दिवस जातो त्याला.
हां. 2-2.5?
2 दिवस 2.5 दिवस जातो.
आणि वाळायला किती वेळ लागतोय काय?
वाळायला काय ऊन पडलं की 2 दिवसात वाळतं.
आणि रंगवायला आता कधी सुरुवात करणार काय?
रंगवायला काय आता माझा एक 100 एक असतो. तर ते 7-8 दिवसात होतं 100.
शेवटचे 7 ते 8 दिवस लावायचे ते का? आता सुरुवात कधी करता तुम्ही ते करायला?
बेंद्राच्या आधी केली ना, बेंद्रानंतर मग चालू.
कधीपासून काम करताय?
ते आता झाली 40 वर्ष झाली.
शाडू मातीचं सगळं पहिल्यापासून शाडू मातीचंच. पण लोकांच्यात फरक पडलाय का?
पडलंय.
लोक आता शाडू माती मागायला लागली.
शाडू माती मागं.
आणि तो मोठा कोण करतंय? तुम्हीच करलाय?
हां.
छोटा गणपती करायला किती वेळ लागतो?
छोटा गणपती करायला तरी साधारणतः 1-2 दिवस तरी लागतात की वाळायला, तसं कोरायला, छापाचं करायला.
हां, हे बारीक आता छापातनं केलेत का कशातनं केले?
हे हाताने केलं पहिल्यांदा, नंतर छाप काढले.
आणि रंगवायला वगैरे?
रंगवायला वगैरे 2 दिवस लागतात वाळल्यानंतर, पॉलिश वगैरे.